अमरावती शहरातील विएमवि परिसरात गेल्या तीन महिन्यांपासून वास्तव्यास असलेल्या बिबट्याला जेरबंद करण्यास अखेर यश आलं आहे. वन विभागाच्या रेस्क्यू टीमनं बिबट्याला ट्रॅक्युलाइज करून जेरबंद केलं. या नर बिबट्याचं वय पाच वर्ष असून तो अतिशय सुदृढ असल्याची माहिती वन विभागानं दिली आहे. अमरावती शहरातील विएमवि परिसरात गेल्या तीन महिन्यांपासून बिबट फिरत होता. अनेकांनी या बिबट्याला पाहिल्यानं परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं आणि या बिबट्याला जेरबंद करावं अशी मागणी जोर धरू लागली होती. अखेर वन विभागाच्या रेस्क्यू टीमचे अमोल गावनेर यांनी या बिबट्याला ट्रॅक्युलाइज करून जेरबंद केलं. या नर बिबट्याचं वय अंदाजे पाच वर्ष असून तो अतिशय हेल्दी असल्याची माहिती वन विभागातर्फे देण्यात आली आहे. सध्या या बिबट्याला वडाळी परिसरात ठेवण्यात आला आहे. या भागात मोकाटपणे फिरणाऱ्या बिबट्याला जेरबंद केल्यानं आता परिसरातील नागरिकांनी सुटकेचा निश्वास घेतला आहे. तर अमरावतीचे आमदार सुलभा खोडके यांनी हा मुद्दा अधिवेशनात लावून धरला होता. या बिबट्याला जेरबंद करण्यात यावं अशी परवानगी वनमंत्र्यांकडून मिळाली होती आणि त्यानंतर ही कारवाई करण्यात आली.